धुळे महानगरपालिका क्षेत्रात मूलभूत सोयी सुविधांच्या विकास योजनेअंतर्गत धुळे शहरात देवपूर अमरधाम येथे उभारणी या कामाचा लोकार्पण आमदार फारूख शाह यांच्या हस्ते करण्यात आला. धुळे शहरात कोरोना काळात अनेक जण मृत्युमुखी पडत असताना त्यांच्या अंत्यविधीसाठी अमरधाम कमी पडत होते. तसेच त्या ठिकाणी लाकडाची कमतरता व मनुष्यबळाची कमतरता असल्यामुळे अनेक प्रेतांची व मृत्युमुखी पडलेल्या नागरिकांची गैरसोय होत होती. त्यावेळेस आमदार फारूख शाह यांनी ही समस्या बघून शासनाकडे विद्युत शवदाहिनीसाठी मागणी केली होती. त्या अनुषंगाने धुळे शहरात दोन ठिकाणी विद्युत शवदाहिनी मंजूर करण्यात आली आहे. त्यात एकवीरा देवी देवपूर अमरधाम येथील गॅस शवदाहिनीचे आज लोकार्पण करण्यात आले. सदरची शवदाहिनी पर्यावरणपूरक असल्याची माहिती यावेळी देण्यात आली.
देवपूर स्मशानभूमी येथे विद्युत शवदाहिनीचा लोकार्पणाचा कार्यक्रम माझ्या हस्ते करण्यात आलेला आहे. आपण बघितलं असेल की कोरोना काळात हे प्रेत जाळण्यासाठी लाकडाची खूप कमतर कमतरता भासत होती आणि त्यावेळेस मला काही निसर्गप्रेमी आणि काही वृक्षप्रेमींनी सांगितलं की आमच्या धुळे शहरात पण विद्युत शवदाहिनी किंवा गॅस शवदाहिनी लागली पाहिजे. त्यासाठी मी महानगरपालिकेला पत्र देऊन आणि त्यांच्याकडून एस्टिमेट वगैरे मागितला. पूर्वी त्यांनी मला चाळीस लाख रुपयाचा एस्टिमेट दिला. मी चाळीस लाख रुपये देऊ केले. मग नंतर त्यांनी ऐंशी लाख रुपये सांगितले. मग त्यांना ऐंशी लाख रुपये देऊ केले. त्यानंतर त्यांनी एक कोटी पंचवीस लाखाचा एस्टिमेट आणून दिला. म्हटलं ठीक आहे, एक कोटी पंचवीस लाख रुपये त्यांना मी मंजूर करून दिले आणि त्यांनी आपला नाकर्तेपणा, हलगर्जीपणामुळे तब्बल दोन वर्ष हे विद्युत शवदाहिनी लावण्यास त्यांनी वाया घातले आणि आज ते पूर्णत्वास आलेलं आहे. आपण बघितलं असेल कोरोना काळात जेव्हा आपल्या शहरवासियांना ज्या ज्या वस्तूंची गरज होती, जसे आपण बघितलं असेल की पूर्वी त्या काळात आपल्या लोकांना गॅसची कमतरता भासत होती. मी एक ऑक्सिजन प्लॅन्ट माझ्या निधीतून एक कोटी पस्तीस लाख रुपये खर्चून जुन्या सिव्हिल हॉस्पिटलला उभारला. त्यानंतर रेमडेसिवीर वगैरे ते आणून आपल्या लोकांची मदत केली आणि जे आमचे बी यू एम एसचे जे डॉक्टर्स टीम आहे त्यांची टीमला सोबत घेऊन आणि कुठलाही जातीवाद किंवा पक्षपात न करता जेवढे रुग्ण होते त्यांना आपल्याकडे ॲडमिट करून आणि त्यांचा आम्ही इलाज वगैरे केला. त्यावेळेससुद्धा नंतरच्या काळात आमच्या पूर्ण नॉर्थ महाराष्ट्र म्हणजे उत्तर महाराष्ट्रात एकही V D R L lab नव्हता आणि त्या कोरोनाची चाचणी करण्यासाठी पुण्याला ते सॅम्पल पाठवावं लागत होते. मी त्यासाठी त्यावेळेसचे जे मंत्री होते, आरोग्यमंत्री वगैरे, त्यांना भेटून आणि आपला हिरे मेडिकल कॉलेजला एक V D R L lab मंजूर करून घे घेतला आणि त्याचा फायदा फक्त धुळे शहराला नाही तर आजूबाजूचे जे नाशिक, औरंगाबाद, जळगाव, नंदुरबार सारख्या शहरांना पण झाला. अशी अनेक कामे आम्ही केलेली आहे आणि आज ह्या कामाच्या लोकार्पण माझ्या हस्ते करण्यात आलेलं आहे. यावेळी माझ्यासोबत आमचे नगरसेवक मुख्तार बिल्डर तसेच हमीदभाई यांना, अनिसभाई शाह, कैसरभाई पेंटर, आसिफभाई पोपट, प्यारेलालभाई पिंजारी, इकबालभाई शाह, जे न महापालिकेचे जे अधिकारी आहेत त्यांना बोलावून आणि त्यांना विचारून घेतो आणि जर खरंच इथे जनरेटर जनरेटरची आवश्यकता असेल तर माझ्या निधीतून मी जनरेटरसुद्धा लावून देऊ. हे बघा, आता स्वतः त्याची धमक पाहिजे आणि लायकी पाहिजे आणि जे मंत्री लोक आहेत त्यांच्याकडे आपली इज्जत बनवली पाहिजे. त्यांची लायकी नव्हती. आता आज जे गोटे होता त्याला ब्लॅकमेलर म्हणून तिथे ओळखायचे लोक आणि त्याला कोणी उभं करायचं नाही. पहिले तो भाजपमध्ये गेला, भाजपवाल्यांनी त्यांना हाकलून लावला व नंतर शरद पवारांकडे गेला, शरद पवारांनी सुद्धा त्याला हाकलून लावला. त्यांची लायकी नव्हती आणि त्यांची नीती पण नव्हती विकास कामं करायची. माझी नीती आहे, माझी नीतिमत्ता चांगली आहे म्हणून जेवढे माझे सहकारी मुख्यमंत्री वगैरे आहे त्या सर्वांनी मला मदत केली आहे. त्यांच्या नेत्यांमध्ये लायकी नव्हती म्हणून त्यांना, नाहीतर त्यांची नीती नव्हती म्हणून त्यांना निधी मिळाला नाही. माझी नीती आहे सेवा करायची, विकास कामं करायची म्हणून, आणि मी पैशांवर हे जास्त हे करत नाही. मी प्रत्येकाला सांग सांगतो की मी माझ्या शहराच्या मत माझ्या मतदारसंघाच्या विकासासाठी मला निधी पाहिजे आणि ते देता मला.
अशा कोणती नीती?
हे बघा, पूर्वी मी तुम्हाला एक गोष्ट सांगितली होती की जेव्हा मी न नवीन निवडून आल्यानंतर मला त्यावेळेस मुख्यमंत्री फडणवीस साहेब होते, त्यांनी बोलावला हां आणि त्यांनी मला विचारला की आमदार साहेब आता तुमचं काय धोरण राहील, आम्हाला तुम्ही सप सपोर्ट करणार का जे काँग्रेस वा वाले वगैरे आहे, तेव्हा महाविकास आघाडी अस्तित्वात आली नव्हती, तर तुम्ही काँग्रेस आणि राष्ट्रवादीला मदत करणार. तर मी त्यांना स्पष्ट सांगितलं की साहेब, आमचे जे बॅरिस्टर असदुद्दीन ओवैसी साहेब आहेत त्यांनी आम्हाला स्पष्ट आदेश केलेला आहे की आम्ही तटस्थ राहायचं, आम्हाला कोणालाच मदत करायची नाही. तर त्यांनी आम्हाला मला विचारलं का जर काँग्रेस आणि राष्ट्रवादीवाल्यांनी तुम्हाला भरपूर मदत केली आर्थिक किंवा दुसरी, तर तुम्ही त्यांना मदत करणार का? तेव्हा पण मी त्यांना स्पष्ट सांगून दिला, मला कोणी किती लोभ देव, किती लालच दिला तरी पण आम्ही तटस्थ राहणार. आणि त्यावेळेस फडणवीस साहेबांनी माझी पाठ थोपटली की तू इमानदार माणूस आहे, तुझे जे काही काम असतील तू घेऊन ये, मी करून.
या प्रसंगी Mukhtar builder, Pyarelal Pinjari, Yusuf Papa, Anis secretary, doctor Bapurao Pawar, Iqbal Shah, Asif Popat, Asif Mulla, Rafiq Pathan, Kaisar painter, Shahzad Mansuri, Arun Khatik, Akib Ali, Tauqeer Raza यांच्यासह पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रतिनिधी सुनील निकम, Maza Maharashtra News, धुळे.